नमस्कार. आता आपल्यासमोर कीर्तन सादर करणार आहे ह भ प कुमारी ईश्वरी सिद्धेश कांदोळकर. ही आत्ता दहावीमध्ये शिकते आहे आणि देवकी कृष्ण कीर्तन विद्यालय माशेल इथे ही कीर्तनाचे धडे घेत आहे. तर जोरदार टाळ्यांनी तिचं आपण स्वागत करूया.
श्रोते हो, कीर्तनाच्या पद्धतीप्रमाणे आता आपण थोडा वेळ नामसंकीर्तन करूया. त्याकरता सगळ्यांनी ताठ बसावे, डोळे मिटावे, हाताने टाळी वाजवावी व त्या परमेश्वराचे अखंड असे नाम घ्यावे. आय नमोस्तुते नमोस्तुते भारत माते नमोस्तुते. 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुळजा भवानी माता की जय. देवर्षी नारद स्वामी महाराज की जय. भारत माता की जय. श्रोते हो, देशात इंग्रजांची जुलमी राजवट चालू असताना असाच एक योद्धा क्रांतिकारक अठराशे त्र्याऐंशी साली जन्माला आला आणि त्याने अवघ्या वयाच्या तेराव्या वर्षी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या कुलदेवतेसमोर शपथ घेतली व ती आजन्म पाळली. त्यासाठी त्यांनी असंख्य व अमानवीय शिक्षा सहन केल्या.
अशा या असामान्य महामानवाचे नाव आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी झाला. या थोर स्वातंत्र्यवीराने आपले संपूर्ण जीवन तन मन धनाने सर्वस्व देशाकरता वेचले. प्रपंचातील अडचणी आज आहेत तशा पूर्वीही होत्या, कारण सावरकरांची आई ते नऊ वर्षांची असतानाच गेली. थोरले बंधू स्वातंत्र्यवीर बाबाराव व बहीण सौ येसू यांनीच त्यांचा सांभाळ केला. काही वर्षांनी त्यांचे वडीलही गेले. असे प्रसंग कितीतरी लोकांवर आले आहेत की ज्यांचे आई किंवा वडील ते लहान असतानाच गेले, जसे की छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, संत ज्ञानेश्वर असे कितीतरी आहेत. श्रोते हो, आज जिवंतपणी काही मुलांना आपल्या आईबाबांची कदर किंवा पर्वा नसते. बाजारात गेले, कितीही पैसे तुम्ही दिले, कोट्यानी पैसे दिले तरी आई विकत मिळणार नाही. असो, अशा परिस्थितीतही घरातील उत्तम संस्कारामुळे सावरकरांनी जिद्द, चिकाटी, प्रयत्न, सातत्य ह्यांच्या बळावर आपले प्राथमिक शिक्षण शिवाजी विद्यालय नाशिक इथून घेतले. अहो, अवघ्या वयाच्या तेराव्या वर्षी स्वातंत्र्याकरिता चाफेकर बंधूंना फाशी दिल्याचे वृत्त समजताच लहानग्या सावरकरांनी आपली कुलदेवता भगवती देवी समोर देशाच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी शपथ घेतली. त्या देवीचे वर्णन कवी एका श्लोकात करताना सांगतात, आय नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते भगवती माते नमोस्तुते. श्री भगवती माता की जय, तुळजा भवानी माता की जय. सज्जन हो, सावरकर आपल्या कुलदेवतांना कधीच विसरले नाही आणि आपणही विसरू नये. कुलदेवतांची कृपा असेल तरच आपल्याला आयुष्यात यश कीर्ती मिळेल. एकोणीसशे दोन साली फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी आपले पुढील शिक्षण घेतले. मदनलाल धिंगरा हा सावरकरांचा पहिला हुतात्मा क्रांतीवीर शिष्य. धिंगराने कर्झन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याचा वध करून हसत हसत फाशी स्वीकारली. स्वातंत्र्याची ज्योत चालूच होती.
सोळा वर्षाच्या अनंत कान्हेरे याने नाशिकचा कलेक्टर जॅक्सनचा वध केला. पुढे अनंत कान्हेरे, कृष्णाजी कुलकर्णी व विनायक देशपांडे यांना फाशी झाली, तरी पण सावरकरांचे कार्य चालूच. अहो, सावरकरांनी या स्वातंत्र्य सैनिकांना मदत केली असा आरोप ठेवून लंडनमध्ये त्यांना अटक करून समुद्रामार्गे परत भारतात आणले जात असताना सावरकरांनी फ्रान्सच्या मोर्सेलिस बेटाजवळ जी उडी मारली ती एकोणीसशे दहामध्ये. ब्रिटिशांच्या कैदेतून सुटून पोहत त्यांनी फ्रान्सचा समुद्र किनारा गाठला. अहो, आपल्या मातृभूमीवर नितांत प्रेम करणारे सावरकर म्हणतात, नी मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला, सागरा सागरा सागरा. सज्जन हो, सावरकरांची आपल्या मातृभूमीप्रती असणारी ओढ आपल्या मनातील देशप्रेम जागवते. रामायणातही असाच एक प्रसंग आहे. रावणवधानंतर माता सीता, प्रभू श्रीराम, लक्ष्मण व हनुमान अयोध्येत परतताना लक्ष्मण प्रभू श्रीरामांना म्हणतो, दादा दादा, ही सोन्याची लंका आहे, आपण इथेच राहूया. यावर प्रभू श्री रामचंद्र म्हणतात, आ अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. प्रभू श्रीराम लक्ष्मणास म्हणतात, लक्ष्मणा, लंका जरी सोन्याची असली तरीही ती मला आवडत नाही, कारण आपली आई आणि मातृभूमी ही त्या लंकेहूनही श्रेष्ठ आहे. श्रोते हो, आजही आपले कितीतरी अनिवासी भारतीय बांधव विदेशात आहेत, लंडनमध्ये आहेत, जपानमध्ये आहेत, अनेक राष्ट्रांमध्ये आहेत, पण तिथे असूनही त्यांचे आपल्या मातृभूमीवर, आपल्या भारतभूमीवर, आपल्या भारतीय संस्कृतीवर, परंपरेवर नितांत प्रेम आहे. तिथे राहूनही ते आपले भारतीय संस्कृती जपतात. हीच भारतीय संस्कृती आपण जतन करणे खूप गरजेचे आहे. कीर्तन आपल्याला हेच शिकवते. सज्जन हो, केवढा मोठा त्याग सावरकरांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी केला.
पुढे पुन्हा त्यांना अटक झाली व त्यांच्यावर खटला भरून दोन जन्मठेपांची काळ्या पाण्याची शिक्षा, म्हणजेच एकाच वेळी दोन शिक्षा भोगायच्या अशी त्यांना शिक्षा दिली गेली. त्यांचा छळ केला, त्यांचा तेजोभंग करण्यासाठी ब्रिटिश सरकारने त्यांना अंदमानच्या काळ कोठडीत ठेवले, खड्या बेडीत टांगले, तेलाच्या घाण्याला झुंपले, अहो नारळाच्या काथ्या कुटण्याचे कष्टाचे काम दिले. अशा या मरणप्राय वेदना कष्ट सहन करीत करीत असताना सावरकरांच्या समोर एक ध्येय होते, ते म्हणजे भारत मातेचे स्वातंत्र्य. सज्जन हो, सावरकरांचे आपल्या मातृभूमीवर नितांत प्रेम होते. असेच प्रेम तुमचे व आमचे या भारत मातेवर असलेच पाहिजे. अहो, दिवसातून एकदा तरी भारत माता की जय असे म्हटलेच पाहिजे. आपण जरा एकदा भारत मातेचा जय जयकार करूया. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. अशा या आपल्या भारतभूमीचे गुणगान गाताना कवी म्हणतात, आय सर्वमांगल्यां देवी सर्वार्थ साधिका शरण्यां सर्वभूतानां नमामि भूमिमातरम. भारत माता की जय. सज्जन हो, आम्ही पृथ्वी मातेचे गुणगान गातो, जी सर्वांचे कल्याण करते, जी सर्वांच्या इच्छा पूर्ण करते व सर्व प्राण्यांना निवारा देते. We bow to the goddess Mother Earth, who is the abode of bounteous blessings, the fulfiller of all needs and the ultimate refuge of all beings. सज्जन हो, आपला भारत देश बलवान व्हावा, देशभक्तांचे बल वाढावे, उत्साह वाढावा, देशभक्तीची त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून साने गुरुजींनी हे देशभक्तीपर गीत आपल्यासमोर ठेवले. बलसागर भारत होवो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले. राष्ट्रार्थ प्राण हे उरले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले. मी सिद्ध मरायाला हो, मी सिद्ध याला हो, बलसागर भारत हो हो, बलसागर भारत हो हो, बलसागर भारत हो हो, विश्वात शोभुनी राहो. या उठा या उठा करू हो शर्थ, संपादू दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, बलसागर भारत हो हो, बलसागर भारत हो हो, विश्वात शोभुनी राहो, बलसागर भारत हो हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. सज्जन हो, हिंदुस्थानच्या संपूर्ण स्वातंत्र्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर सशस्त्र क्रांतीची चळवळ करणारे वीर सावरकर ह्यांना स्वदेशाच्या स्वातंत्र्यासाठी चळवळ केल्याच्या अपराधाबद्दल शिक्षा म्हणून मुंबई पीठ विद्यापीठाची बी एची पदवी गमवावी लागली. असे हे महान देशभक्त सावरकर. सज्जन हो, अंदमानातून सुटल्यावर ब्रिटिशांनी सावरकरांना रत्नागिरीत स्थानबद्ध केले ते एकोणीसशे चोवीस साली. तिथेही त्यांनी आपले कार्य चालूच ठेवले, जसे की समाजात एकता निर्माण करणे, समाज सुधारणे. सावरकरांनी एकूण पाचशे मंदिरे सर्वांसाठी खुली केली, पतित पावन मंदिर बांधले, समाजातील अस्पृश्यता नष्ट करण्याचे कार्य त्यांनी केले. सावरकर हे एक महाकवी, उत्तम वक्ते, क्रांतिकारक, समाजसुधारक. सुमारे साठ वर्षे त्यांनी स्वातंत्र्याकरिता, सुराज्याकरिता अथक परिश्रम घेतले. असे देशप्रेमी, सर्वांचा विचार करणारे सावरकर हीच आम्हा सर्वांची प्रेरणा असली पाहिजे. अहो, त्यांच्या त्यागामुळेच तर आम्हाला स्वातंत्र्य मिळाले याची जाण ठेवावी. ते स्वातंत्र्य टिकविण्याकरिता आज आपण कटिबद्ध व्हायला पाहिजे. मी मोठा नव्हे, माझा देश मोठा हा भाव वाढला पाहिजे. अहो, देश आहे तर आम्ही आहोत हा भाव जाणला पाहिजे. श्रोते हो, तेच खरे जगतात जे दुसऱ्यांसाठी, समाजासाठी, देशासाठी जगतात. कवी षड्जातून सांगतात, आ जन्मला तेच जगती जगती, जन्माले तेच जगती जगती, जन्माले तेच जगती जगती, स्वार्थासाठी जे नच जगती हो, स्वार्थासाठी जे नच जगती, जन्माले तेच जगती जगती, जन्माले तेच जगती जगती. दुसऱ्यांसाठी सदा श्रमावे, दुसऱ्यांसाठी सदा श्रमावे, दुसऱ्यांसाठी आ आ दुसऱ्यांसाठी सदा श्रमावे, चंदना परी झिजुनी जावे, चंदना परी झिजुनी जावे, मरुनी जीवन पावन करीती हो, मरुनी जीवन पावन करीती, जन्मले तेच जगती जगती, जन्माले तेच जगती, तेच जगती, तेच जगती. जन्मले तेच जगती, स्वार्थासाठी जे नच जगती. सज्जन हो, स्वातंत्र्यवीर चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, तात्या टोपे, कुंवर सिंग, झाशीची राणी, शिंदे, होळकर, रास्ते बुधेले, पटवर्धन विंचूरकर, वासुदेव बळवंत फडके, रानडे, कर्वे, पिंगळे, देशपांडे, अहो असे किती सांगू. अशा हजारो स्वातंत्र्यवीरांच्या त्यागानेच आपला भारत देश टिकला आहे. आपल्या भारत देशाची महानता खूप मोठी आहे. ही साधू संतांची भूमी आहे, ऋषी मुनींची भूमी आहे. आपल्या देशाला आध्यात्मिक बैठक आहे. सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची विचारसरणी फक्त भारतात आहे. महान संस्कृती परंपरा देशात आहे. सज्जन हो, स्वातंत्र्य संग्रामाला अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत. संपूर्ण भारतात, आपल्या गोव्यात सुद्धा विविध जनजागृतीची कार्ये होत आहेत.
पोर्तुगीजांच्या हातून गोव्याच्या मुक्तीसाठी पहिली ठिणगी स्वातंत्र्यवीर डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी लावली होती. त्यांच्याबरोबर मोहन रानडे, डॉक्टर विश्वनाथ लवंदे, प्रभाकर सिनारी असे अनेक स्वातंत्र्यवीर होते. त्यात स्त्री पुरुषही होते. घरभेदीपणा, स्वार्थपणा, फितुरी याकरिता आपल्याला स्वातंत्र्य मिळायला खूपच वेळ लागला. आज आपण सर्व भारतीयांनी पक्षपात, भेदभाव, वैर, द्वेष, हेवे दावे, जातपात विसरून एकत्र होण्याची नितांत गरज आहे. आतंकवाद वाढतच आहे. कधी कुणाचा घात होईल काहीही सांगता येत नाही. त्याकरिता भारत सरकारच्या मदतीला भारतीय नागरिक या नात्याने आपण एकत्र होणे खूप महत्त्वाचे आहे. कीर्तन आपल्याला हेच शिकवते. सज्जन हो, आपला भारत देश सर्व गोष्टीत श्रेष्ठ आहे. आपल्या भारत देशासारखी संस्कृती, संस्कार, परंपरा, भक्ती जगात इतर कुठेही मिळणार नाही. आज आपल्या भारत देशाकडे इतर देश एक सुसंस्कारित, शिस्तबद्ध, परोपकारी, भक्तीचा देश, विश्वाचा विचार करणारा देश या नजरेने पाहतात. अशा या आपल्या भारतभूमीचे गुणगान गाताना, महती सांगताना सावरकर म्हणतात, आ जयोस्तु ते जयोस्तु ते श्री महन्मंगले शिवास्पते शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे यशोयुतां वन्दे. जयोस्तु ते जयोस्तु ते श्री महन्मंगले शिवास्पते शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे यशोयुतां वन्दे. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची, राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची, स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्याची, स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्याची, परवशतेच्या नभात तुझी आकाशी होशी, स्वतंत्र ते भगवती, स्वतंत्र ते भगवती चांदणी चमचम लख लखशी. वंदे त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे. जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्र ते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे, वंदे वंदे. वा, काय सुंदर वर्णन केलं आहे सावरकरांनी. सचिन हो, आपले संपूर्ण जीवन आयुष्य भारत मातेकरता आहे असे म्हणणारे सावरकर एकोणीसशे सहासष्ट साली पंचतत्वात विलीन झाले. सुपुत्र संसारी कुळाचे मुंडन अशा या भारत मातेच्या सुपुत्राने आमच्यासारख्या तरुणांना, लोकांना संदेश देताना सांगितले आहे की हे तरुणांनो, फक्त माझे गुणगान गात न बसता माझ्याहीपेक्षा अधिक पराक्रम करून दाखवून या भारत देशाची सेवा करा. तुमच्या पराक्रमाने माझे नाव मागे पडावे. सचिन हो, केवढी उदारता, केवढे हे देशप्रेम. आज आपण ज्या देवांच्या आरत्या म्हणतो त्या संतांनी लिहिलेल्या आहेत, पण श्री छत्रपती शिवाजी महाराजांवर एकमेव आरती लिहिणारे एकमेव सावरकरच. आपणा सर्वांना माहितीच आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी उत्तम राज्य केले व स्वराज्याची स्थापना केली. अशा महान श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांवर आरती लिहिली जावी हे केवढे आपले भाग्य आहे. चला तर मग आपण ती आरती ऐकूया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. आर्यांच्या देशावरी म्लेच्छांचा घाला, आर्यांच्या देशावरी म्लेच्छांचा घाला. आला आला सावध हो शिव भूपाला, आला आला सावध हो शिव भूपाला. आला आला सावध हो शिव भूपाला, सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला, दे तुझ हा केला, करुणारव भेदुनी तव हृदय नका गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया. वा, काय सुंदर आरती लिहिली आहे सावरकरांनी. धन्य ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. माझे त्यांना शतशः नम्र प्रणाम. अहो, तेच खरे जगले जे दुसऱ्यांसाठी, समाजासाठी, देशासाठी जगले. जणू मूळ पद्यात पद्यकार तेच सांगतात. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज की जय, तुळजा भवानी माता की जय, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर महाराज की जय, भारत माता की जय. धन्यवाद.